रसिक मित्र हो, आपली पत्नी आपली दुसरी आईच असते ना, कारण घरट्यासाठी ती सुद्धा राबत असते ना. लेखक संतोष लिम्हण पाटील लिखित एक हृदयस्पर्शी लेख, ती पण दमते बर का. अभिवाचन उमेश शिंदे. आणि ही कविता ऐकून जर पतींच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला तर लिम्हण पाटलांच्या कवितेचं चीज झालं असं म्हणता येईल. हो, दमते किती पण, पण यावर बोललं जात नाही, लिहिलं जात नाही. प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीनं काम करत असतो बरं का. मित्र, पुरुष आणि स्त्री यात नक्कीच शारीरिक क्षमतेमध्ये फरक आहे, पण म्हणून त्या कमी काम करतात असं अजिबात नाही बरं का. अहो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, किंबहुना झोपल्यावर सुद्धा डोक्यात सकाळच्या कामांची लिस्ट याच विचारात ती झोपत असते. तिची होणारी शारीरिक झीज याचा कुठेही विचार केला जात नाही. आम्हाला आम्हाला मात्र सगळं आयतं हातात हवं असतं. सकाळच्या टॉवेलपासून रात्रीच्या पांघरुणापर्यंत तिच्याच हातून हवं, आणि तरीही ती काय काम करते हा प्रश्न असतोच की. मात्र मात्र आता तिला बिचारी म्हणता नाही येणार. सध्या सध्या ती एक स्वावलंबी आणि स्वाभिमानानं जगणारी ऑलराऊंडर महिला झाली आहे. नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व यात ती कुठेही मागे नाहीये. गृहिणी असो, व्यावसायिक असो किंवा नोकरी करणारी महिला असो, डॉक्टर असो वा राजकारणी असो, सगळी बाहेरची कामे उरकून ती घरात सुद्धा तिची भूमिका अगदी व्यवस्थित पार पाडत असते. आणि आणि हे करत असताना ती आई, बायको, बहीण, मुलगी, आजी या कोणत्याही भूमिकेत असते बरं का. भूमिका कोणतीही असो, ती मात्र तिचा रोल अगदी छानच उमटवत आली आहे. हे सर्व करत असताना मित्रांनो, असंख्य वाईट विचार, वाईट गोष्टीतून ती स्वतःला सावरत पुढे चालली आहे. असं असलं तरी ती मात्र स्वतः कधीही म्हणणार नाही की मी थकले, मला आराम हवाय, मला ब्रेक हवाय. तिचा हात मात्र सदैव चालूच. मात्र मात्र आपणही कधीतरी मित्रांनो समजून घेतलं पाहिजे ना की ती पण दमते बरं का. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.